बंधू आणि भगिनी, दादा मी आपलं निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं, या माझ्या परिसराच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं आपलं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर 1995 सालापासून दादा आणि आम्ही बरोबर काम केलं. मग त्यांनी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून दादांनी केलेलं काम मी पाहिलेलं आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची निर्मितीमध्ये दादांचा पुढाकार होता. मला वळसे पाटील साहेबांनी दादांनी एक दिवस फोन करून सांगितलं की म्हटले उपाध्यक्ष, आम्हाला तुमच्याकडनं शेअरची रक्कम अपेक्षित आहे आणि मला उद्या संध्याकाळपर्यंत 50 लक्ष रुपयाचे शेअर तुम्ही कारखान्याला मला गोळा करून द्या. आणि अतुल शेठ मी गावाला आलो पुण्यावरून, सगळ्या लोकांना निरोप दिला. सकाळी गावाला आलो, निरोप दिला सगळ्या लोकांना. रात्री 1:30 वाजता मला दादांनी आणि वळसे पाटलांनी सांगितलं, लोकांना निरोप दिला, इथं गावामध्ये आलो आणि रात्री 1:30 वाजता दादांच्या बंगल्यावरती 55 लाख रुपयाची शेअरची रक्कम घेऊन त्या ठिकाणी आम्ही 4 बॅगा भरून दादांच्या बंगल्यावर गेलो आणि भीमाशंकरला आम्ही शेअर त्या ठिकाणी दिले. दादानंतर पुढं त्यांनी चांगलं काम केलं. पुढं थोडा त्यांची इच्छा होती लोकसभेला निवडणुकीला उभं राहण्याची, पण त्यांना तिकीट त्यावेळेला मिळालं नाही. दादांनी वेगळा विचार केला. 15 वर्ष दादाची आमची फारकत झाली, 4 मध्ये, 9 मध्ये आणि 14 मध्ये आणि नंतरची निवडणूक 2019 मध्ये दादांना आम्ही मतदान आम्हाला नाही करता आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून. पण दादा, आता आमचं सुद्धा भाग्य आहे की आमच्या मनामध्ये इच्छा होती की तुमच्यासारखा एक कर्तृत्ववान माणूस या खेड लोकसभा मतदारसंघाला त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाला मिळाला पाहिजे आणि आज तो तुम्ही तुमच्या रूपानं आम्हाला मिळालेला आहे. मागच्या वेळेस आम्ही निमगाव सावा गावामधून मागच्या खासदारांना सुद्धा चांगलं मताधिक्य दिलं, पण आता इथं आमचे डॉक्टर रामदास गाडगे यांनी भाषण केलं. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिंदे गट शिवसेना असेल, या तिन्हींच्याही वतीनं आता इथं दादा तुमच्या पाठीमागे आम्ही सगळे भरभक्कमपणे उभे राहणार आहोत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला मागच्या उमेदवारांना इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जवळपास 700 मताचं मताधिक्य विजयराव दिलं होतं. पण आता आपली सगळ्यांची जबाबदारी, आता हे मताधिक्य 4 आकड्याच्या पुढे त्या ठिकाणी गेलं पाहिजे. सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, कारण माणूस कामाचा आहे, कामाचा आहे आणि कामाला पुढे आपल्याला कामालाच येणार आहे. अजून अनेक काम आपल्याला आपल्या गावात करायची. मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं वाटतं की गेल्या 2 महिन्यामध्ये, फक्त 2 महिन्यामध्ये आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून असेल, या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून असेल, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून असेल, 4 कोटी 50 लक्ष रुपयाची कामं एकट्या निमगाव सावा गावामध्ये 2 महिन्यामध्ये या ठिकाणी देण्याचं काम अतुल शेठ बेनके साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता दादांची जोड जर त्या ठिकाणी मिळाली तर मला वाटतं शरददादांनी पण आपल्याला काही मागच्या काळामध्ये आमदार असताना त्यांनी पण त्या ठिकाणी निधी द्यायला काही कमी केलं नाही. जिल्हा परिषदला मी सदस्य होतो दादा आणि शरददादा काही आमदार होते.
बाकी मतदारसंघामध्ये संघर्ष भरपूर झाला की हे काम दादांनी केलं का कुणी केलं याच्यावरून भूमिपूजनावरून मानापमान नाट्य रंगली, पण आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये कधी भांडण तंटा न करता अगदी सामोपचाराने एखाद्या कामाचं भूमिपूजन नाही झालं तरी चालेल, पण लोकांसाठी आपण काम करतोय, विकासाचं काम आपण करतोय, याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई लढायची नाही, लोकांपर्यंत विकास पोहोचला पाहिजे, हेच काम या भावनेमधून त्या ठिकाणी केलं. आणि अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून या वर्षी एवढे पैसे मिळाले, याच्या पाठीमागचा सगळा जर हिशोब जर काढला तर जवळपास दादा निमगाव सावा गावासाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून अतुल शेट्टी पुण्याला 2 मिटिंगा घेतल्या आणि निमगाव सावा गावासाठी जवळपास 9 कोटी रुपयाची पाण्याची योजना त्या ठिकाणी मंजूर करून दिली. अनेक गावांना योजना केल्या, पण आमच्या गावामध्ये इथं नदी कुकडी नदीवरून पाणी उचलायचं, खंडोबाच्या डोंगरावरती पाणी न्यायचं, तिथं पाणी ते फिल्टर करून शुद्ध करून सगळ्या गावाच्या टाक्यांना त्या ठिकाणी तो पाणी पुरवठा करायचा. एक महत्वाकांक्षी आपल्या गावाच्या दृष्टिकोनातून पुढची 50 वर्ष आपल्याला गावकऱ्यांना शुद्ध पाणी त्या ठिकाणी प्यायला मिळणार आहे. हे काम अतुल शेठ बेनके साहेब तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. तर दादा तुम्ही आता बरोबर आहे ना, तर काम पुढे काम करायला सुरुवात केली. मी निमगाव सावा ग्रामस्थांना सांगतो, ही निवडणूक फक्त आणि फक्त आपण विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी लढवणार आहोत. बाकी कुठले कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण दादा तिकडं होते इकडे आले, हे मुद्दे गौण आहेत. आतापर्यंत आपण जे राजकारण केलं ते फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी केलेलं आहे. रामदास डॉक्टर, तुम्ही काही गोष्टींचा इथं उल्लेख केला, पण मला आवर्जून सांगायचे की 25 वर्षापूर्वीचं निमगाव सावा काय होतं आणि आजचं निमगाव सावा काय आहे, हे सगळं चित्र नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून असेल, आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून असेल, हे सगळं चित्र बदलण्याचा त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे आणि मनापासून प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच निमगाव सावाची सगळी जन ग्रामस्थ हे बहुसंख्येनं मोठ्या मताधिक्यानं प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उमेदवाराला त्या ठिकाणी लीड देत असतात. आणि म्हणून दादा माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे फार विकास कामं करावी, फार मोठा निधी आम्हाला द्यावा अशी आमची तुमच्याकडे कधीच मागणी राहणार नाही. आम्ही ज्या खासदारांना मागच्या काळामध्ये निवडून दिलं त्यांना आम्ही साधा 1-2 वेळा सांगितलं, दादा तुम्ही जरा लक्ष द्या माझ्या भाषणाकडे. आमच्याकडे जेपीआयच्या स्पर्धा होतात, जुन्नर तालुका प्रीमियर लीगच्या क्रिकेटच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होतात. फायनलच्या मॅचला 70 ते 80 हजार प्रेक्षक त्या स्पर्धेला असतात. आणि आमच्या ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांच्याकडे आम्ही 3 वेळा 2 वेळा आमच्या स्पर्धा कोरोनामुळे झाल्या नाही, 3 वेळा आम्ही त्यांच्याकडे त्यांना निमंत्रण द्यायला गेलो, 3 वेळाला येतो म्हणून सांगितलं. नारायणगावमध्ये असून सुद्धा ज्या गावानं तुम्हाला 700-800 मताचं मताधिक्य दिलं त्या गावामध्ये तुम्ही त्या स्पर्धेला त्या ठिकाणी येऊ शकले नाही आणि दुसऱ्याही कुठल्या कार्यक्रमाला गावामध्ये कधी आले नाही. निधी तर दिला नाहीच दिला, पण गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आले नाही. आणि म्हणून आम्हाला तुमची अपेक्षा एवढीच आहे की ज्या ज्या वेळेला आम्ही तुम्हाला निमंत्रण देऊ, कुठल्या कामाचं असेल, भूमिपूजन असेल, लग्न समारंभ असेल, आम्हाला वाटतंय की आता तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये नेत्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं. आम्ही तर रात्रंदिवस तेच काम करतोय, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत हेच जर आम्ही काम करत असेल तर माझ्यापेक्षा तुमच्याकडनं पण लोकांची त्या ठिकाणी अपेक्षा राहणार आहे. मग ती अपेक्षा आपण या ठिकाणी पूर्ण करावी. अतुल शेठ आम्हाला वेळ देतात, कामाच्या निमित्ताने त्यांनी मला सांगितले की निमगाव सावा तर पांडुरंग पवार साहेबांचं जर गाव असेल त्यामध्ये मी फार लक्ष घालणार नाही. तुम्हाला जी कामाची यादी पाहिजे असेल, जशी यादी माझ्याकडे तुम्ही द्या, तुम्ही द्याल तशी तशी यादी त्या ठिकाणी मी मंजूर करणार आहे. अब्दुल शेख, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आपल्या एकट्या गावामध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून जवळपास 50 लक्ष रुपयाचे 6 ट्रान्सफॉर्मर अतुल शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळाले. आज आपल्या गावाचा लाईटचा प्रश्न त्या ठिकाणी सहजपणे सुटलेला आहे. एकदा सहज तात्यासाहेब भालेराव आमदार साहेबांच्या गाडीमध्ये बसले, आमदार साहेबांनी विचारले, म्हणले तात्या काय पेट्रोल पंपाचं कसं काय चाललंय? म्हणले साहेब बरे, पण जरा लाईट मला तिथे कमी पडते, लाईट जरा व्होल्टेज कमी मिळतात. म्हटले मग तुम्हाला काय पाहिजे? तर म्हटले मला ते एक 63ची डीपी द्या. आमदार साहेबांनी 63 काय तुम्हाला 100ची डीपी देतो, देऊन टाक तात्याच्या पंपाला 100ची डीपी. जे काम करणारा माणूस, दादा सुद्धा काम करणारा व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून दादांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी भरभक्कमपणे उभं राहावं. माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की ही निवडणूक आपल्या गावच्या प्रतिष्ठेची, कुणाच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक नाही, ही विकासाची निवडणूक आहे, देशाची धोरणं ठरवणारी निवडणूक आहे. मागल्या निवडणुकीमध्ये ज्यांना आपण विजयी केलं त्यांच्याच विरोधामध्ये आज आपण आपलं काम करायचे आणि ज्यांना मागच्या वेळेला आपण मतदान दिलं नाही त्या दादांना तिथं आपल्याला मतदान करायचे. आणि म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की सर्वांनी आपापसामधले मतभेद बाजूला ठेवा. कुणाच्या मनामध्ये काही शंका असेल, कुठं कांद्याला भावाचा प्रश्न असेल, सत्तेमध्ये जाऊन काय प्रश्न आपण सोडू शकतो, विरोधामध्ये त्या ठिकाणी भाषण करून कुठला प्रश्न सोडू शकत नाही. आपण आभास निर्माण करू शकतो, लोकांना चांगलं भाषणाच्या माध्यमातून काही चांगलं दाखवू शकतो, पण ते प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये उतरायचं काम असतं आणि ते उतरायचं काम फक्त दादा आणि दादाच करू शकतात. कारण हा लोकसभेचा मतदारसंघ आहे. लोकसभेच्या उमेदवाराचा किंवा लोकसभेच्या खासदाराचा एक पाय हा संसदेमध्ये असला पाहिजे आणि दुसरा पाय हा जनतेमध्ये असला पाहिजे. जनतेच्या सुखदुःखामध्ये पण सहभागी झालं पाहिजे आणि संसदेमध्ये प्रश्न सुद्धा मांडले पाहिजे, लोकांची विकास कामं सुद्धा केली पाहिजे. आणि हे सगळे करण्याची क्षमता फक्त दादांच्या मध्ये आहे. आणि म्हणून माझी ग्रामस्थाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये दादांच्या पाठीमागं आपल्या तिन्ही घटक पक्षांनी महायुतीच्या सगळे RPI असेल, रासप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, या सगळ्यांनी एकत्रपणे येऊन दादांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहावं असं आव्हान या ठिकाणी मी आपल्या करतो आणि आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.